नमस्कार, माझं नाव निहाल अहमद आसिफ देसाई, राहणार लेंगरे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. मी ही काळा पावटा हुलग्याची लागण सर्वसाधारण चार मे ला पेरलं होतं आणि त्यानंतर अ, Raghunath Agro यांचं खत मी वापरलं. एक अ, वीस दिवस झालं या प्लॉटला घालून, या प्लॉटला वीस दिवस झालं आणि खत घातल्यानंतर ही जी पानात पानावर असणारी काळुंगी ही सुरुवातीला पिवळसर पिवळसर वाटली, परत घातल्यानंतर एक अ, पान पण चांगलं आणि मोठं पान तयार झालं आणि पानावर असणारी काळुंगी, अ, त्याच्यावर लज्जेदारपणा त्याच्यावर खत घातल्यानंतर दिसून यायला लागला. आपण टोटल आता आतापर्यंत.